सिलकार म्हणून टाकायचं एवढंच एवढंच.
आज सोन्याचा दिवस उगवला. आज सुवर्ण दिन साजरा करावा असं वाटलं, कारण आजच माझा मुलगा बाहेर गावी शिक्षणासाठी गेला होता, तो परत माघारी आला. त्याला पाहून डोळे दिपले, अंतःकरण भरून आलं. याच वेळेला त्याची आई जर जिवंत असती तर मायेनं हात फिरवला असता. ज्याप्रमाणे एखादा माणूस कबुतराचं पिल्लू पाळत असतो, त्याला पंख नसतात तेव्हा, आणि पंख आल्यानंतर त्या पिल्लाला आकाशात झेप घ्यावी आणि झेप घेतल्यानंतर त्या कबुतराला पाळणाऱ्या व्यक्तीला वाटावं हातच माझा आकाशात लागला, असा भास माझ्या राणी सरकारला झाला असता. माझं दुर्दैव आणि मुलाचंही दुर्दैव. आज तो तरुण आहे, जवान आहे, आम्ही यातून निवृत्त व्हावं.
बंद नाही ना?
बस राजकारभार बस, आता ताण सहन होत नाही या शरीराला.
एडिटिंग करायला लागेल.
क्षीण जीव झाला आणि त्यासाठी तो येण्याची वाट पाहत होतो. ते कशासाठी? एक वेळ त्याचा विवाह झाला की राजगादीवर बसून त्याच्या हातात संपूर्ण राज्याची सूत्र द्यायची, कारभार द्यायचा आणि यातून आपण ताबडतोब निवृत्त व्हायचं असा डोक्यात विचार. त्याचं लग्न करायला लावणार आहे, लग्न करणार मी, थाटामाटात लग्न लावणार आहे. पण आज त्याचा विचार घेण्यासाठी मी त्याला दरबारमध्ये बोलवणार आहोत. मग दरबारातले हे गेले कुठं?
कवा आलायस रे? तू कवा आलायस? तू कवा आलायस?
तू कवा आलायस म्हणतोय, मला म्हणतोय का तू कवा आलायस?
याला म्हणतोय तू का? हाय का? याला म्हणतोय.
त्या आईचा नालायक तुझ्या, मी तुला म्हणतोय, तू मला म्हणतोय. अरे तू तुम्हाला म्हणलं नाही, तो मला म्हणतोय तू कवा आलाय. तुला ना मग.
काय मस्ती आली का? मस्ती आली का बोलायला?
आता काय झालं?
हा?
काय झालं आता?
मस्ती आली का खाऊन?
कुणाचं?
ह्या फंच्याच.
म्हणजे तुमचं खाऊन आम्हाला मस्ती आले म्हणायचं.
मग कसं बोलतोयस तू?
बर काय तसं तुमच्या म्हणण्याप्रमाणे तसं असू द्या.
आहेस तसा.
बरं सांगा मला, आम्ही इथं किती वर्ष झालं सर्व्हिस करतो या?
झक मारून 25 वर्ष झाली.
हा,
तुमच्या ध्यानात नाही ते किती वर्ष काम करताय ते.
25 वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली.
हो हो आली.
हा, मग जन्मल्यापासून तुम्ही तुमच्या घरातलं खाताय म्हणल्यावर
मला किती मस्ती आली म्हणतोयस का? मला किती मस्ती आली असं म्हणतोयस का तू? होय काय म्हणतो
असं म्हणलंय का मी?
अहो तुम्ही तुमचं अन्न खाल्ल्यानं काढलं त्यावरून असं होतं.
म्हणजे आता असं बोललं पाहिजे, तुमचं अन्न मस्तीच आहे म्हणल्यावर.
कशाला? हा तुमचं अन्न मस्ती जाय म्हणल्यावर काय केलं पाहिजे? तरी म्हणलं रात्री मी तुमच्या जेवल्यापासून रातभर झोपलो का नाही?
माझ्याशी?
मी झोपलो ना रातभर मी. काय काय काय
त्या आचार्याला सांगतो जरा हिंग जास्त वाढव.
हा ते तुमच्या उपयोगी आहे.
माझ्या उपयोगीच का? माझ्या कशा माझ्या तुम्ही तुमच्यातलं जेवण मी जेवतो का? तुमच्यातलं जेवण मी जेवतो का?
अहो तुम्ही आचार्याला सांगितलं तर ती जेवण कोण खाणार आहे?
मी त्यातलं जेवण जेवत नाही, आमचं वेगळं जेवण असतं.
त्यांचं जेवण वेगळं आहे, गावाने दिलं तरच खाणार ती.
गावानं दिलं तर मी खातो, म्हणजे गावातलं जेवण मी जेवतो का?
तसं नाही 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 तसं म्हणायला हेच सांगायला लागलोय मी.
अरे आमच्या ते आचार्य वेगळे आहेत, तुमचे आचार्य वेगळे आहेत.
गावान दिलं
हा
नीट व्यवस्थित विचार करून बोलायचं.
बरोबर आहे.
आज दरबार आम्ही का भरवला?
का
आम्हाला काय माहित का भरवता आम्हाला? काय झालं? काय
सिंहासन कुठं आहे?
भूक लागते भूक जाणले त्या
हे काय मर्याचा गाडा घेऊन निघालाय? मर्याचा गाडा घेऊन निघालाय का? मी सिंहासन मागतोय, तू का डोक्यावर घेतलंयस?
आम्ही किती उशीर घेऊन उभा राहतो हातात सांगा बरं.
हरामखोर,
मग ते वजन आलं मला राहिलं पाहिजे का नाही? काय झालं
बोकडासारखे अवलादी आहात तुम्ही.
तरी तुमच्या खाली सोडा त्याचं काय तेव्हा
तुमच्या खाली
त्याच्या खाली त्याच्या खाली यो बोकडावर वागतो या,
आल्या आल्या व्यवस्था करायची ही.
बोकडावर वागू नको.
अरे
नाही का राजा आहेत राजे, भूत राजे नव.
तू काम काय करतोयस? काम करतोय, तोंड चालूच ठेवलंय तुझं तू. हा पोतरा, मी पोतराज आहे का?
अहो मी तो नाही ना, ह्याला म्हणतोय पोतराजे नवत राजे आहेत. सुधीने बोल, व्यवस्थित राहा.
तू शानपणा करू नको. मी काय म्हणतो ऐकून घे.
हा
माझी व्यवस्था माझी मी यायच्या अगोदर करायची असते.
हा हो की हे हे कवाय आला की ड्युटीवर व्यवस्थित? ह्यो रोज करतोय, आता मला झक मारावं लागले का नाही? बरोबर सांगा.
चोर आल्यानंतर ए काय म्हणतोस तू?
तुम्ही डोक्याला पश्चाताप करून घेऊ नका, पश्चाताप करून घेऊ नका. हो
त्या वस्तूचं नाव करू नको.
हा होय, आता चाललाय घराकडे बसा. तुम्ही डोक्याला का ताप करून घेताय?
हरामखोर कुठले काय ते नालायकपणा करतो.
पडला होय तुम्ही? अहो, थांबा की राव, ए! अहो, थांबा की, थांबा की.
काय नालायक तुमच्या
तुम्हाला दम निघतो का नाही? सिंहासन पुसता का नको? ड्रेस खराब होईल का नाही?
काय शासन पुसतोयस?
सुसर जमाय का नाही?
हा?
यायचं नाही, बसायचंच गपचे ना.
बसतानाच नेमकं मागं ओढतोय तो.
अहो ते बोलाय त्याला गुतवलाय पुसतोय याच्यावर तुम्ही जाऊन बसलाय. काय म्हणताय?
थांबायचं अगोदर बसतोय, काय होतंय काय नाही.
काय म्हणताय? म्हणताय का? काय म्हणताय?
तिकडो तिकडो हो, तिकडं तिकडो बरं.
तू इकडे, तू इकडे, तू इकडे थांब. हा बोला.
मुलं किती
आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहिती आहे.
किती काढली म्हणतोस का?
आता
किती काढली म्हणतोस का रे?
आण खातो का शेण खातो का? कोणाला काय बोलावं अक्कल आहे का?
ए सांग ना, तू नुसता बेडकासारखा फुगलाय तू.
सांगतोय की तुला अक्कल आहे का?
बुद्धीनं फुका, बुद्धी बुद्धी वापर त्याला. काय पाहिजे
हो जरा थांब की. तुम्ही थांबा, थांबा, तुम्ही थांबा की, याला सांगतो समजावून.
सांग त्याला.
अरे नालायक का, किती काढली म्हणून काय विचारतो यार? किती काढायची हे त्यांच्या नेटावर राहिले.
असं नेटा वाजतं हे असं सारखं असतं. मार तुम्हाला पाहिजे ना
राव तुम्ही किती आडवं विचारताय. तुमचे मुलं तुम्हाला माहित आहे, आम्हाला विचारताय.
तुमचं
धर्माला तुम्ही काय करता?
तुमचं रेशन कार्ड बघा की, रेशन कार्डावर आहे का पोरांची नाव?
हा तुमचं रेशन कार्ड बघा की. त्यांचं रेशन कार्ड आहे, तोंडच टाकेन फोडून.
अरे नाही
रेशन कार्ड आहे त्यांचं. अरे अजून दारिद्र्य रेषेत नाव नाही.
तोंडाच्या आडवा हात कशाला लावतोस? कशाला लावतोस हात?
सफाई झालं पाहिजे.
मग किती आहे?
सफाई झाला पाहिजे तू. आणलंय कसं काय रेशनिंग कार्ड म्हणतोस मला?
ए तोंड, ए तोंड, मुलं किती आहे की तुम्हाला?
हे नाही विचारलं, हे
किती मुलं आहे की?
एकच बेटा असावा.
का का दिलं पडला त्याला शिकवायला, शिकवायला त्याला.
का ढिला पडला? ढिला का पडला?
शिक्षण त्याचं पूर्ण झालंय. ताबडतोब बाळ युवराजाला बोलावून घ्या.
ठीक आहे हा?
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? होय साहेब, तुम्ही जाताय का मी जाऊ?
सांगतो की.
चालतंय,
दोघं तुम्ही आहात, दोघांनी कुणी घालायची ती बघा.
बरोबर, चालतंय चालतंय. का जाऊन येताय साहेब?
मी काय सांगतो तुला, दोघं तुम्ही आहात ना, मग आता नीट वागा.
तुम्ही जाता का नाही? होय.
मी काय सांगतो ते, दोघापैकी कोणतरी जा आणि ताबडतोब बोलून घ्या.
हा. का तू जाणार आहेस? थांबा, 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 थांबा.
किती वेळा तू जाणार आहे?
अहो, साहेबाला म्हणतोय की मला तुम्ही
ए साहेबा काढलेल्या, काय मग तू साहेब आहेस का तू?
आता माझं नाही तर
माझ्या मोर साहेब नाही, बाहेर गेल्यानंतर साहेब.
माझ्यामुळे साहेब नाही, हे तर काय झाले? हे ना सर्व्हिस दिली आम्हाला.
असा
सर्व्हिस महाराजांनी दिले का नाही? मग त्यांच्या पुढे का आगाऊपणा करतोय तू?
होय, मी कुठं
जा म्हणले जाय, घाट म्हणले की कुत्रा आणून टाकते, पण तुला जमणार नाही ते.
वा,
पोराला बोलवतो त्यांच्या.
हा, बोला.
सर इकडे पोराला बोलतो. अरे हो की माघारी दोघं बी.
अरे तू एवढा सांगतोयस आम्हाला मागं व्हा मागं व्हा, म्हणजे मी बी मागं व्हा का?
तुम्ही म्हणला नाही पोराला बोलवा.
ताबडतोब बोला.
ए सलीम,
सलीम, सलीम,
मी कोण आहे? मी कोण आहे? सलीम कोणाचं नाव असतं?
अरे महाराजांच्या मुलाला बोलायचं आहे सलीम. ह्यांना याकूब मुजावर म्हणजे
ए तू त्याच्या पुढचं रान हाणू नकोस.
त्याला समजावून सांगतोय. सलीम, अरे कुणाच्या पोराचे नाव घ्यायला लागलाय? तुमच्या पोराचं नाव काय म्हणलं?
काय नालायक बोलतोयस?
कोणा?
राजकुमार म्हणून हाक मारायची, नाव तू कशाला विचारतोय?
चालते चालते. हा राजकुमार,
राजकुमार, राजकुमार
तुमचं कानात पडदा आडवं यायला लागल्यात काय?
कसं?
राजकुमार असं म्हणलंय मी.
वा, किती ओठ गोड दिसतात तुझं, किती ओठ गोड दिसतात बोलताना बा.
हा. मग
चावणार आहे काय? दोघांच्या हॉटेल काय चाललंय?
तुला आकलीचा भाग आहे का? अस्वालाकडे चावून घेते ती.
ए
अस्वाल अस्वाल चावायचं नाही, ही माझं आहे.
आहे
तोंडाला अस्वाल चावायचं नाही माझ्या.
मी बोलतो. ओ युवराज महाराज, तू युवराज आहे, तू युवराज आहेस का?
काय रे? अरे त्यांचे त्यांना
युवराज महाराज, अहो महाराज बोलवायला लागले.
कोण आहे रे? म्हणजे बाबासाहेब आहे का?
बाबासाहेब गेला रजेवर ऊस तोडायला.
आडवं बोललो मार खाशील.
बाबा गेल्या तर या
काय रे?
बाने बोलवले.
कुणाच्या?
थांबा थांबा थांबा, काय काय
खाल्ला का मार? खाल्ला का मार?
आता ते बाप आहे का नाही?
बाबासाहेब म्हणा, आपण दरबारमध्ये आहोत याचा भान ठेवा.
बाप बाबासाहेब
त्यांनाच बाबासाहेब आम्ही म्हणतो.
वडिलांनी बोलवले. हे बी एकच झालं काय?
एकच सगळं होतंय,
बाबासाहेब बाप वडील एकच होते.
सगळं मिळून एकच होत.
ह्या तिघाच मिळून तुम्ही आहे.
अरे बाबासाहेब वडील पप्पा डॅडी एकच झालं.
अरे
त्यांच्या भाषेत मग समजावून सांगायचं. तुमच्या आईच्या नवऱ्याला बोलवले.
सगळं एकत्र एकच होतंय.
सगळा तोच गडी आहे. तुम्हाला बोललो जावा.
चला पुढे आलोच.
आम्ही निघालो बाबासाहेबांच्या चरणी हाताच्या कोटी कोटी.
युवराज,
बोला बाबासाहेब.
आज आनंद झाला आणि आज तुम्हाला दरबारमध्ये कालच तुम्ही आलात आणि आज दरबारमध्ये बोलवण्याचं कारण तुमच्या अद्याप लक्षात आलं नसेल.
नाही म्हणून तर आम्ही तुम्हाला विचारणार होतो या ठिकाणी अचानक बोलवण्याच्या पाठीमागचं कारण.
युवराज,
बोला,
या पृथ्वी तलावरती वडील असतात, बाप असतात, एकच झालं ते. प्रत्येक बापाला वाटतं की आपल्या डोळे देखत आपल्या मुलाचं चांगलं व्हावं. तेव्हा आम्ही तुमचं काहीतरी चांगलं झालेलं पाहावं यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलंय.
सांगा बाबासाहेब, काय करायला हवं आम्ही आपल्यासाठी?
काही नाही, आता तुम्ही तरुण झाला आहात, तुम्ही तुमचं लग्न करून घ्यावं असं माझं मत आहे.
बरोबर आहे बाबासाहेब, कारण प्रत्येक आई बापाचं एक स्वप्न असतं, आपला मुलगा ताबडतोब मोठा व्हावा, त्याचा लग्न सोहळा आपल्या उघड डोळ्यांनी पाहावा, त्याचा चाललेला सुखाचा संसार आपण पाहावा, एक दोन नातवंड अंगा खांद्यावरती खेळावी, हे प्रत्येक आई बापाचं स्वप्न असतं.
वा, किती आनंदाची गोष्ट. माझं तेच आहे.
पण बाबासाहेब, मला नाही वाटत हे तुमचं स्वप्न सत्यात उतरेल असं.
युवराज,
हो, कारण मला लग्न करायचं नाहीये. ज्याप्रमाणे या जनतेची आपण सेवा केली त्याप्रमाणे मला या जनतेची सेवा आणि आपल्या पवित्र पावलाचा दास म्हणून हे राहिलेलं आयुष्य घालवायचं आहे.
युवराज, लग्न करून देखील प्रजेची सेवा करता येते, लग्न करून देखील संन्यास घेता येतो, लग्न करून देखील देव प्रसन्न करून घेता येतो. आणि लग्न करायचं नाही म्हणतोय?
बाबासाहेब, जो माणूस या लग्नाच्या या सुखी संसार मोहजाळात अडकला त्या माणसाने कधी प्रगती केलेली नाही. फक्त त्याच्या डोक्यामध्ये एकच विचार असतात की आपला प्रपंच, आपली मुलं बाळ, म्हणून हे वेद डोक्यात न घेता फक्त मला या जगात आपल्याप्रमाणे नाव करायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या तिन्ही खंडामध्ये आपलं नाव आहे त्याप्रमाणे आमच्याही नावाचं नाव लौकिक गावाला करायचं आहे.
राष्ट्रकुलाचे सोडून धंदा लागला तुझा बोला.
अरे, मी बाप आहे का सोंग आहे? कोण आहे मी तुझा? जन्म दिलाय ना, मग जन्म दिला बापाचा ऐकत नाहीस. मी लहानाचा मोठा केला, एवढा मोठा खर्च तुला वाढवण्यासाठी केला, मग न ऐकण्यासाठी का? न ऐकण्यासाठी का? न ऐकण्यासाठी करा का?
वा बाबासाहेब वा.
का बापाचं ऐकत नाहीस का तू?
हा, बापाचं कर्तव्य अगदी योग्य प्रकारे निभावत आहे म्हणायला हरकत नाही.
हा, त्याची निभावतोय मी.
चुकीचं आहे बाबासाहेब, माझ्या मनाचा निर्णय घेणारा मी आहे आणि जर तुमची जबरदस्तीच असेल तर मी या ठिकाणी लग्नास तयार आहे, पण माझी एक अट आहे आणि ती अट जर तुमच्यानं मान्य होत असेल तर मी लग्नास तयार आहे.
का? ए, मी राजा आहे, कोणती अट्ट घालणार आहेस? इंद्राचा ऐरावत देखील स्वर्गातून खाली आणेन एवढी मोठी अट्ट मी मान्य करायला तयार आहे.
बाबासाहेब, हे फक्त बोलण्याच्या गोष्टी असतात.
सांग तुझी अट्ट काय ते? काय न बोलण्यासारखं न करण्यासारखं काय ते सांग मला.
असं मग ऐका कान उघडे ठेवून, मी लग्नास तयार आहे फक्त एका अट्टीवर.
काय
ती अट्ट म्हणजे या भूतलावरती अशी स्त्री पाहिजे, फक्त त्या स्त्रीला फक्त तीनच लोकांनी पाहिलेली असली पाहिजे. चौथ्या माणसानं जर त्या स्त्रीकडे जर पाहिलेलं असेल तर त्याचप्रमाणे आजन्म अविवाहित राहील आणि माझ्या बसलेल्या लोक जनतेची सेवा करेल, पण डोक्यामध्ये पुन्हा लग्नाचा विषय घेणार नाही.
तीनच माणसांनी पाहिलेली स्त्री. मग सरळ राव लग्न करायचं नाही म्हणून सांगा घेऊ. हा आहे का ही असली आट आहे का?
आहे का जगात असली अट्ट?
आहे का?
त्यापेक्षा नकार दे ना, मग फक्त तुला काय करायचं ते.
नाकारलाय तो. हा
पण विषय असा आहे, तीनच माणसानं पाहिलेली स्त्री कुठं कुठं दिसणार?
आहे का सांगा बरं?
आता साधी कुत्री इली तर 10-12 माणसं बघत उभा राहते. तीन माणसानं बघितलेली स्त्री आणायची कुठनं? काय
अरे घरी या जगामध्ये अशक्य असं काही नाही, शोधल्यानंतर सगळं काही सापडतं. फक्त माणसानं प्रयत्नशील राहिलं पाहिजे. प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी साध्य होत असतात.
सिव्हिल मध्ये जन्म झाला तर 10-12 नरस असते रे बघायला.
आला काय येडायच काय? तिथं किती पेशंट असते ती बघणारच की.
हा, कुठनं आणायची पोरगी?
तीन माणसांनी पाहिलेली स्त्री या दुनियात कुठं आहे का?
कुठल्या? आणि लग्न करायचं आहे नुसते हे आहे रे.
काय ह्यांची बी चुकी आहेच की. एवढा हट्ट लेकरू असतं काय?
हा, ह्याने आधी विचार करायला पाहिजे.
अगोदर विचार करून, अगोदर विचार करायचा म्हणजे कसा, वेळच्या वेळी विचार करून ह्या उलात खाली केली असती तर.
हा हा,
अरे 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 काय झालं? काय चुकी झाली?
ही अवलत खाली केली असती तर
आता ही बरं आहे का?
हे डोक्याला
त्यावेळेस माहित पडलं बघ, असा देवटा जन्माला येईल म्हणून माझ्या पोटी.
आपण असं टेन्शन येत नव्हतं त्यावेळी. तुम्ही एकच काम करायला पाहिजे होतं,
कोणतं काम करायला पाहिजे होतं?
गप झोपला असता तर.
तसं गप झोप वाटेल का माणसाला? आहे का माणसातल्या औलादी?
सांग ना समजून.
आर तसं गप झोप वाटेल का? कसा लागा माणसात आहेस का तू? त्यापेक्षा एक केलं असतं तर चांगलं झालं असतं. गप झोपायचं असलं तर एकच काम.
हे काय बोलण्याची पद्धत आहे का?
हा, अरे तसं माणूस गप झोपल का? मन आहे.
हा,
हा, नसबंदी करून घेतली असती तर.
त्याच्याही पुढचं तू सांगितलंस का? नसबंदी करून घेतली असती तर? अरे
लग्न करून घ्यायचं नाही, काय तर वेगळा किडा आहे. लग्न करून घ्यायचं नाही.
वेगळा किडा आहे.
युवराज, बाप आहे मी, राज हुकुम सर्वजण पाळतात, पोटच्या मुलानं का पाळू नये? माझ्या पोटी जन्म घेतलायस तो.
बाबासाहेब,
संशय घेऊन हाताशी झुकणार मान आपल्या समोर हा.
बाबासाहेब,
माझं ऐकत नाहीस. जन्म विनाकारण तुला दिला नाही मी. वांदो का राहील असतो तरी या पृथ्वी तलावरती अगदी व्यवस्थित फिरलो असतो, कोणाला तरी दत्तक घेतला असतं मी.
बाबासाहेब, मी सांगितलं होतं हट्टाला पेटू नका, कारण मी या ठिकाणी केलेली प्रतिज्ञा योग्य होती. पण आज तुम्ही मला लग्नाची जबरदस्ती केली म्हणून मी माझी अट सांगितली आणि हे अट पूर्ण झालीच पाहिजे, कारण तुम्ही एक पत्नी एक बाणी एक वचनी आहात. तुमच्या मुखातून शब्द गेलाय सांग, मी करण्यास तयार आहे, तेव्हा माझी अट पूर्ण झालीच पाहिजे.
तीन माणसाने बघितलेली बायको कोणाची आणायची?
कुठला आणायचं रे?
सेवक, हे सेवक,
अवघड आहे. हा काय बोल की.
नका हो रे जोडदार. जे आयला ह्याची भावना तर मेली नसेल.
माझ्या डोक्याच्या पलीकडचं तुम्ही बोलताय.
आज लग्नाला
माझ्या डोक्याच्या पलीकडचं, माझ्या डोक्यातही नव्हतं ते
लग्न करून घ्यायचं नसल्यावर काहीतरी लग्नाला आडवं लावतोय म्हणून ते म्हणतोय तसं.
लग्न. सेवक, असे तुमच्या बघण्यात एखादी मुलगी आहे का रे?
हा आता तीनच माणसाने बघितलेली कुठली आणायची?
आता हाय काय
ठीक आहे, असं करा, आपल्या दरबारचे प्रधान जे आहेत ना,
त्याला बोलू
आपल्या दरबारचे आधारस्तंभ, ज्यावेळेस संकट येतं माझ्यावरती ते संकट सोडवणार व्यक्ती प्रधान जे आहेत ना, त्यांना बोलावून घ्या.
बर, कोण? त्याला बोलवून घेतो. हो काका साहेब,
कोण?
192 महाराजांनी दरबाराकडे बोलवलंय, ऊन पडलंय कवर या.
अरे का आला? चला पुढे, मोठ्या आनंदाने येत आहे.
आनंदाला डबऱ्यात घाला, इथं गाडीत बसाय आम्हाला जागा नाही, त्याला कशाला आणायला लागलाय?
चला पुढे.
तुम्ही या या.
आनंदाला घेऊन येतो.
होता रहेगा लड़का हमेशा आपके नाम का शुक्र गुजार करता बनता है दरबार का. जान कुर्बान हो जाए महाराज अपने तख्त पर, लेकिन बेईमान नहीं होंगे. महाराजाच्या चरणी कोटी कोटी
लग्नामध्ये उगवला.
महाराज, बोलण्याचं काय कारण?
आत्ताशी माझा जीव भांड्यात पडला.
म्हणजे?
माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो?
कधी पडतो तुला तर माहित आहे का? काय जीव भांड्यात कधी पडतो?
माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो?
तेल गरम झाल्यावर.
पवाय गेले हो.
ए, माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो एवढं साधं कळत नाही.
शाबास.
कधी काय काय मला सांग, विचारा की, विचारा काय म्हणताय मला कळते की.
माणसाचा जीव भांड्यात कधी पडतो?
तेल गरम झाल्यावर. हो थांबा बरं. अहो, मला माहित आहे बघा.
तेल गरम झाल्यावर आचार्याची अवलाद आहे का तुझी?
अहो, तेल गरम झाल्यावर मटण त्यात टाकत ते ना होय.
चाल बाजूला. मटण त्यात पडल्यानंतर काहीतरी चाल.
काय मग आपल्याला माहित नाही का? तुला माहित आहे का?
माणसाच्या जीवाला जीव देणारा आणि माणसाच्या मनात.